नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. दहशतवाद विरुद्ध देशाच्या संकल्पनाला संबोधित करताना पंतप्रधान Modi यांनी काश्मीरमध्ये मारल्या गेलेल्या 27 जणांना न्याय मिळवून देण्यासाठी जागतिक स्तरावर दहशतवाद्यांचा पाठलाग करण्याचं वचन दिलंय. दहशतवाद्यांना मातीत गाडण्याची वेळ आल्याचा इशाराही त्यांनी दिला असून भारत पृथ्वीच्या शेवटपर्यंत दहशतवाद्यांचा पाठलाग करणार आणि दहशतवादामुळे देशाचा आत्मा कधीही तुटणार नाही असं पंतप्रधान Modi यांनी सांगितलंय. तर या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना शिक्षा करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्देश दिल्यानंतर विविध प्रयत्नातून गेल्या 2 दिवसात आतापर्यंत सुमारे 500 पर्यटक राज्यात परतलेत. राज्य सरकारनं इंडिगो आणि एअर India अशी 2 विशेष विमानं पर्यटकांसाठी केली होती. त्यातून 184 पर्यटक मुंबईत दाखल झालेत. दरम्यान आणखी 232 प्रवाशांसाठी आज एका विशेष विमानाची व्यवस्था राज्य सरकार करते. काही लोक जनता दरबार भरवतात, माझा तर दररोज चालता फिरता जनता दरबार असतो. माझ्या चालत्या फिरत्या दरबारात निवेदन देणाऱ्यांच्या पाठीवर पत्र ठेवून मी सही करत असतो. त्यामुळे माझं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार असून नवी मुंबई महापालिका निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकणार असल्याचा निर्धार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतील मेळाव्यात केलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातून संताप व्यक्त होत असून जगभरातील अनेक देशांनी या हल्ल्याचा निषेध नोंदवलाय. अनुषंगाने Maharashtra चे मंत्री नितेश राणे यांनी माध्यमांशी बोलताना काँग्रेस आणि गांधी कुटुंबियावर थेट टीका केली आहे. तसेच हे राष्ट्रभक्त, देशभक्त आणि कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सरकार आहे. पाकिस्तानला असा धडा शिकवतील की पाकिस्तानचा अब्बा पण वाकड्या नजरेनं बघणार नाही, असं नितेश राणे यांनी म्हटलंय. Pune शहरात सुमारे 111 पाकिस्तानी नागरिक असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने लॉंग टर्म व्हिसावर असलेल्या पाकिस्तानच्या नागरिकांचा समावेश सर्वाधिक असून त्यासह व्हिजिटर व्हिसावर आलेले पाकिस्तानी देखील काही प्रमाणात शहरात आहेत. त्यामुळे काल त्यातील 3 पाकिस्तानी नागरिकांनी Pune पोलिसांकडून एक्झिट पत्र घेऊन शहर सोडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुण्यातील बंड गार्डन, कोंढवा, लष्कर आणि कोरेगाव पार्क या परिसरामध्ये हे नागरिक वास्तव्यास आहे. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची काल सुनावणी पार पडली. यात वाल्मिक Karad ने दाखल केलेल्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर सरकारी पक्षाने आपलं म्हणणं दाखल केलंय, तर विष्णू चाटेच्या वकिलाकडून डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल करण्यात आलंय. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी 7 मे रोजी पार पडणार असून पुढील सुनावणीला विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम ही उपस्थित राहणार आहेत. तर या सुनावणीत नेमकं काय होणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण भारतात हळहळ व्यक्त करण्यात येते. एवढंच नाही तर या हल्ल्याचा जसा तसा बदला घ्यावा अशी मागणीही केली जाते. दरम्यान MIM पक्षाचे सर्वेसर्वा तथा खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी देशातील समस्त मुस्लिम बांधवांना मोठं आवाहन केलंय की त्यांनी आजचं नमाज पठण करताना सर्वांनी या हल्ल्याचा निषेध करावा असं त्यांनी मुस्लिम बांधवांना आवाहन केलंय. छत्तीसगडमध्ये दहशतवाद विरोधी पोलीस DRG cobra battalion व CRPF अशा 3 तुकड्यांच्या माध्यमांनी ऑपरेशन सुरू केलंय. 36 तासांपासून ऑपरेशनात 700 नक्षलवाद्यांना 10,000 पोलिसांनी घेरलंय. तर गुप्तचर यंत्रणेला मिळालेल्या माहितीनुसार नक्षलवाद्यांमध्ये मायावी आणि मोस्ट वॉन्टेड कमांडर हिडमा आणि बटालियन प्रमुख देवा या ठिकाणी आहेत. चकमकीत 7 नक्षलवादी ठार झालेत. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महासिद्ध येथे एका 25 वर्षीय तरुणानं टोकाचा पाऊल उचलत आयुष्य संपवले. पवन गव्हाळे असं या तरुणाचं नाव असून त्याने रक्तदाब नियंत्रित करण्याच्या जवळपास 200 गोळ्या एकाच वेळी सेवन करून आत्महत्या केली आहे. मात्र त्याने हे टोकाचं पाऊल नेमकं का घेतलं हे अद्यापही कळू शकलेलं नाही. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं IPLच्या 18व्या मोसमात अखेर घरच्या मैदानातील सलग 3 पराभवानंतर विजयाचं खातं उघडलंय. RCBने 42व्या सामन्यात राजस्थान रॉयल्सवर 11 धावांनी मात करून एकूण 6 विजय मिळवलेत. तर RCBने बंगळुरूतील M Chinnaswamy स्टेडियममध्ये राजस्थान रॉयल्सला विजयासाठी 206 धावांचं आव्हान दिलं होतं. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.